महात्मा ज्योतिबा फुले अंधश्रद्धेवर प्रहार करणारे विचारांचे योद्धा. 19व्या शतकात भारतात अंधश्रद्धा, जातीभेद, बालविवाह, स्त्री शिक्षणावरील बंधन आणि अस्पृश्यतेनं ग्रासलेला होता. अशा काळात 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यात एका माळी कुटुंबात जन्म झाला ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा. वडील गोविंदराव हे बागायती व्यवसाय करत असत. लहानपणी ज्योतिबा फार बुद्धिमान होते, पण समाजातली जातीभेदमुळे त्यांना शिक्षणात अनेक अडथळे आले. त्यावेळी ब्राह्मणेतर मुलांना शाळेमध्ये प्रवेश मिळतच नसे. पण एका स्कॉटिश मिशन स्कूलमध्ये त्यांना प्रवेश मिळाला आणि त्यांनी इंग्रजी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना त्यांना समाजातील विषमता, स्त्री पुरुष भेद आणि शोषण यांचे भान आले. ज्योतिबा यांचं लग्न 13व्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झालं. ज्योतिबा यांनी सावित्रीबाई यांना लिहायला वाचायला शिकवलं. सावित्रीबाई नंतर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. 1848मध्ये फुले दाम्पत्यानं पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. पण त्यामागे समाजाने त्यांच्यावर प्रचंड टीका केली. पाणवठ्यावरून बंदी, समाजातून बहिष्कार, वडिलांनी घराबाहेर काढणं अशा संकटांना सामोरे जात त्यांनी शिक्षणाचा वसा चालू ठेवला. 1873मध्ये ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. या समाजाचा उद्देश होता जातिव्यवस्थेविरुद्ध लढा, सर्वांना शिक्षण, विधवांचे पुनर्विवाह, अंधश्रद्धेचे खंडन आणि शेतकऱ्यांचे हक्क. महात्मा फुले यांनी समाजात स्त्रियांना मिळणारा दुय्यम दर्जा पाहून आवाज उठवला. त्यांनी स्त्री शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन मानले. त्यांची पत्नी सावित्रीबाई आणि एक साथीदार फातिमा शेख यांच्या मदतीनं त्यांनी अनेक ठिकाणी शाळा सुरू केल्या. त्या काळी विधवा स्त्रियांना मूल झाल्यास त्या अपवित्र मानल्या जात. अशा स्त्रियांना आधार देण्यासाठी त्यांनी विधवा मातांसाठी प्रसूतिगृह सुरू केलं. स्त्रियांच्या हक्कासाठी लढणारा हा असा पुरुष त्या काळात फार दुर्मिळ होता. फुले हे शेतकऱ्यांचे प्रखर समर्थक होते. त्यांनी शेतकऱ्याचा असूड हे पुस्तक लिहून ब्रिटिश आणि सावकारांच्या अन्यायकारक कर प्रणालीवर कठोर टीका केली. भुईचा राजा असा त्यांनी शेतकऱ्यांना संबोधलं. त्यांच्या मते शेतकरी हा देशाचा कणा असून त्याच्या सन्मानाशिवाय समाज उभाच राहू शकत नाही.
त्यांनी ब्राह्मणधर्मीय श्रेष्ठत्व आणि वेदांवरील एकाधिकाराला कडाडून विरोध केला. त्यांच्या मते धर्म हा मानवतेसाठी असावा, शोषणासाठी नव्हे. त्यांनी लिहिले गुलामगिरी हे पुस्तक अमेरिकेतील गुलामगिरीविरोधी आंदोलनाला समर्पित होतं. यात त्यांनी सांगितलं की भारतातील शूद्र आणि अतिशूद्र ही गुलामीत जगणारी समाजघटक आहेत आणि त्यांना स्वतंत्र करणे हे समाजाचं कर्तव्य आहे. आपल्या शेवटच्या काळातही फुले यांनी सत्यशोधक समाजाचं काम सुरू ठेवलं. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचं निधन झालं. पण त्यांच्या विचारांनी आणि कार्याने पुढे अनेक क्रांती घडवल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार, करमवीर भाऊराव पाटील यासारख्या अनेक समाजसुधारकांनी महात्मा फुले यांचे विचार पुढे नेले. निष्कर्ष: महात्मा ज्योतिबा फुले यांचे संपूर्ण आयुष्य समाज सुधारणेसाठी समर्पित होतं. त्यांनी स्त्री, दलित, शेतकरी, गरीब यांना न्याय मिळवून देण्यासाठी आयुष्य वेचलं. त्यांनी शिकून सशक्त व्हा हा संदेश प्रत्येक भारतीयाच्या मनात खोलवर रुजवला. आजही त्यांचे विचार शिक्षण, समानता आणि सामाजिक न्याय या तीन आधारस्तंभावर उभे आहेत. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.